सांगलीतील चिंतामणीनगर येथील चिंतामणी हाऊसिंग सोसायटीमध्ये श्री गजानन महाराज यांचा 147वा प्रकट दिन साजरा करत शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सांगलीतील चिंतामणी हाऊसिंग सोसायटी येथील अनिल बाळू सावंत आणि सौ उज्ज्वला अनिल सावंत यांच्या घरी श्री गजानन महाराज उपासना केंद्र असून केंद्रामार्फत वर्षभर उपासना, पारायण, ज्ञानेश्वरी पारायण, दिंडी असे विविध उपक्रम राबवले जातात. मागील वर्षापासून गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त भव्य शोभायात्रेचे नियोजन केले जाते. यामध्ये चित्ररथ, ढोल आणि वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये गजानन महाराज, राम लक्ष्मण सीता, लवकुश, विठ्ठल रुक्मिणी, राधाकृष्ण, संत बाळूमामा अशा व्यक्तिरेखा जिवंत देखावा सादर केला जातो. सर्व भक्तगणांच्या इच्छेनुसार भव्य दिव्य श्री संत गजानन महाराजांचे मंदिर उभारण्याचा संकल्प लोकवर्गणीतून करण्याचा मानस असे चेअरमन राजेंद्र साळुंखे, सौ उज्ज्वलाताई सावंत यांनी सांगितले आहे. यावेळी श्री गजानन महाराजांचे भक्त मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्वांना जय गजानन. मी प्रवीण मारुती हळप, राहणार चिंतामण हाऊसिंग सोसायटी, चिंतामणीनगर विस्तारित भाग, ज्येष्ठ ऑफिसजवळ, सांगली. आमच्या सोसायटीतील आमचे सहकारी श्री अनिल बाळू सावंत हे साधारणतः 14-15 वर्षे झाले त्यांची घरी राहते घरी गजानन महाराज उपासना केंद्र चालवतात. त्या माध्यमातून दरवर्षी आम्ही प्रगट दिनाचे तसेच पारायण, वेगवेगळ्या उपासना, ज्ञानेश्वरी पारायण वगैरे असे धार्मिक कार्यक्रम राबवतात. मागील वर्षापासून आम्ही प्रगट दिनाचे औचित्य साधून शोभायात्रेचं नियोजन केलेलं आहे. यावर्षी शोभायात्रेला उदंडपणे आम्हाला प्रतिसाद मिळाला. हे कार्य करत असताना इतकं भक्तजन इतके वाढलेले आहेत की पंचक्रोशीतील जिल्हा परिषद सोसायटी, म्हाडा कॉलनी, हडको कॉलनी, साईनगर व संजयनगर या परिसरातील भक्तगण एवढे वाढलेले आहेत. त्यांची एकच मागणी आहे की इथं गजानन महाराजांचं मंदिर व्हावं. त्या दृष्टीनं आम्ही लोकवर्गणीतनं इथं गजानन महाराजांचं भव्य मंदिर उभारण्याची संकल्पना करत आहे.
मी राजकुमार साळुंके, चिंतामण हाऊसिंग सोसायटी नूतन चेअरमन. या ठिकाणी अनिल सावंत दरवर्षी सालाबादप्रमाणे गजानन महाराज प्रकट दिन 147वा दरवर्षीप्रमाणे करतात. आम्ही इथं चिंतामणी हाऊसिंग सोसायटीमधील काही संचालक, सभासद आणि गजानन महाराजांचे भक्त असे मिळून सर्वजणांनी शोभायात्रेचं सकाळी नियोजन केलं होतं आणि त्यानुसारच आम्ही दिंडी, शोभायात्रा, महाप्रसाद आणि शोभायात्रेचं शोभायात्रेचं सुरुवात जी आहे चिंतामणी हाऊसिंग सोसायटीमधून जिल्हा परिषद सोसायटी म्हाडा कॉलनी इथून गणेश मंदिर गणेशनगरमधून इथं चिंतामणी हाऊसिंग सोसायटीमध्ये संपन्न केलेलं आहे.
मी उज्ज्वला अनिल सावंत. गेली 17-18 वर्ष झालं आपल्यात प्रकट दिनाचा कार्यक्रम आणि शिवाय महिन्याला उपासना गजानन महाराजांची चालू आहे. त्याच्या माध्यमातून सर्वांच्या सहकार्यातून हा उत्सव मोठा व्हायला लागलेला आहे. गेल्या वर्षीपासून शोभायात्रेचं आयोजन चांगलं झालेलं आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी छान झाले आहे. पुढच्या वर्षीपर्यंत गजानन महाराजांचे मंदिर यांच्या सहकार्यातून सर्वांच्या इच्छेनुसार मंदिराची मागणी करत आहोत आम्ही. मग त्या मागणीला सर्वांनी मान्यता दिलेली आहे. आणि.
मी संभाजी सीताराम मुंडले, चिंतामणनगर हाऊसिंग सोसायटी येथील नवीन संचालक मंडळातील सचिव असून इथे चिंतामणनगर सांगली येथील चिंतामणनगर हाऊसिंग सोसायटीमध्ये श्री अनिल सावंत यांच्या घरी दरवर्षी गजानन महाराजांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होतो आहे. त्यानिमित्ताने इथे शोभायात्रेचे नियोजन केलेले होते. त्याच्यामध्ये त्यांच्या घरापासून ते गणपती मंदिर, जिल्हा परिषद कॉलनी आणि इतर त्या आणि ते पुढं <laughs> येथील परिसरातील बऱ्याच भक्तगणांना इथं मंदिराची आवश्यकता असल्यामुळे ते मंदिर आम्ही लोकनिधीतून, लोकवर्गणीतून करण्याचे नियोजन करत आहे. त्याच्यासाठी आम्हाला सर्व लोकभक्तांचे सहकार्य लाभले.